नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजच्या या दिवसामध्ये महाराष्ट्र आणि ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमधील, त्याचबरोबर ओपन स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील कोणत्या प्रक्रिया सुरू आहेत, म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमधील आज कोणती कोणती प्रोसेस सुरू आहे, त्या वेगवेगळे नऊ ते दहा मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता आपण ऑल इंडिया कोट्यामधून M C C, double A triple C, त्याचबरोबर सी ई टी सेलमार्फत ग्रुप ए बी सी या सर्व ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून ॲडमिशन मिळण्याचा साठीचा जो प्रयत्न आहे त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतंय. तर मी आजचा जो विषय आहे ते today's update about medical admission counselling. आजचा जो दिवसाला जो M C C all India कोट्याचा जो आहे तो सहा ऑक्टोबर दिवशीचा जो अपडेट आहे ते रेजिग्नेशन देण्याची मुदत एम सी सीची सुद्धा आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड वनमध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं आणि राऊंड टूमध्ये त्यांना अपग्रेड झालं नाही, मग ते एम सी सीमध्ये M B B S B D एसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये डीम्ड डीम्ड असेल किंवा एम्स, जिपमर आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामधून ज्यांनी ॲडमिशन पहिल्या राऊंडमध्ये घेतलेलं होतं त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेड जर झालेलं नसेल तर त्याला आज एक तारखेपर्यंत आपल्याला लास्ट मुदत सोडण्यासाठी होती, परंतु आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला एम सी सीमध्ये ऑल इंडिया घेतलेमध्ये मिळालेलं सीट सोडण्याची मुदत आहे. परंतु पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर दुसऱ्या राऊंडमध्ये चेंज झालेलं नसेल तर तुमचं जे डिपॉझिट आहे ते फोरफिट होणार नाही, जरी राजीनामा आता दिली तरी. मात्र पहिल्या राऊंडमध्ये मिळाल्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये चेंज झालेलं असेल, त्याचं ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र तुमचं डिपॉझिट जे दोन लाख रुपये किंवा दहा किंवा पाच हजार रुपये फीज भरलेले ते डिपॉझिट तुमचं फोरफिट होणार आहे. दुसरी गोष्ट, ज्यांना पहिल्यांदाच राऊंड टूमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते कॉलेज तुमचं जसं तसं राहिलेलं असेल, म्हणजे पहिल्यांदाच मिळालं ते ॲडमिशन घेतलेलं असेल, तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा दोन लाख रुपये डिपॉझिट फोरफिट होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेलं नाही आणि त्याचं अलॉटमेंट झालेलं आहे याचं सुद्धा डिपॉझिट फोरफिट झालेलं आहे. फक्त ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं एम सी सीमध्ये डीम्डमध्ये आणि त्यांनी जर ते आता सोडणार असतील तर त्यांचे दोन लाख रुपये वाचणार आहेत. हा एक आजचा अपडेट आहे, ते आज मुदत आहे. आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला जाऊन राजीनामा देण्याची मुदत आहे. त्यानंतर दुसरा जो अपडेट आहे तो म्हणजे सी ई टी सेल मार्फत जो काही ग्रुप बी मधील कालच मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं होतं की B M S, B M S आणि बी एच एम एसचा दुसऱ्या राऊंडचा जो रिझल्ट लागला आहे तो विड्रॉ केलेला आहे, माघार घेतलेला आहे आणि आज त्यांनी नवीन वेळापत्रकानुसार आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दुपारपर्यंत किंवा कधी पण रिझल्ट सी ई टी सेलचा बी एम एसचा लागू शकतो. त्यानंतर जो तिसरा अपडेट आहे तो आजच्या तारखेला म्हणजे सहा ऑक्टोबरला आपल्याला B M S B H M S B M B M एसचा बी यू एम एसचा हा जो सी ई टी सेल मार्फत चालणाऱ्या राऊंडचा दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट आज डिक्लेअर होणार आहे. त्याचबरोबर कर्नाटक राज्यामधील ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसमध्ये भाग घ्यायचा आहे आणि पहिल्या दोन राऊंडमध्ये काही मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र एम बी बी एससाठी चलन डाउनलोड करण्याची प्रोसेस आज सुरू होणार आहे. या ठिकाणी वेगवेगळे चलन आहेत. गव्हर्नमेंटसाठी एक लाख चोपन्न हजार, प्रायव्हेटसाठी बा बारा लाख रुपये आणि वीस लाख रुपये आणि पंचवीस लाख रुपयाचे चलन डाउनलोड करून तुम्हाला ते फीस भरायचे आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंत ऑप्शन एंट्री करायचे. त्याची सुद्धा मुदत आज सुरू आहे, ती आठ तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर चौथा चौथा जो अपडेट आहे तो म्हणजे तेलंगणा राज्यामधील open domicile state counselling category B आणि कॅटेगरी सीचा रिझल्ट लागून दोन तीन दिवस झालं. आज सहा तारखेला रिपोर्टिंगचा दिवस सुरू आहे. उद्या संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला तेलंगणामधील एम बी बी एसचं रिपोर्टिंगचं मुदत संपणार आहे. पाचवे अपडेट आहे ते ते म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा M B B S B D एसचा सुद्धा रिझल्ट राऊंड टूचा लागलेला आहे. बऱ्यापैकी बदल झालेला नाही, जवळपास तेराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना काही चेंज नो चेंज म्हणून आलेला आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग किंवा कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेण्याची प्रोसेस सी ई टी सेल मार्फत राऊंड टूच्या M B B S B D एसचा जो रिझल्ट लागला आहे त्याचं रिपोर्टिंग किंवा कॉलेजवर प्रत्यक्ष जॉईनिंग करण्याची प्रक्रियेचा दिवस सुरू आहे आणि ते सुद्धा आज प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर सहावा जो अपडेट आहे तो म्हणजे choice filling group C C E T cell मार्फत जे काही ग्रुप ए बी सी मध्ये चालतं त्या ग्रुप सी मधील म्हणजे audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि बी पी टी एच असणाऱ्या यामध्ये चॉईस फिलिंगची प्रोसेस सध्या सुरू आहे. ज्यांना म्हणजे राऊंड टूची चॉईस फिलिंग सुरू आहे, काल पण सुरू होती, आज सुद्धा चालू आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे एम सी सीच्या थ्रू होणाऱ्या तिसऱ्या राऊंड थ्रीसाठी किंवा ज्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो त्याची रजिस्ट्रेशनची प्रोसेस कालपासून परवापासून सुरू झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं त्यांची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. तर ज्यांना दोन लाख दोन लाख पाच हजार भरून रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर ज्यांचं डिपॉझिट फॉरफिट झालं आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येणार आहे. एम सी सी थ्रू होणाऱ्या या तिसऱ्या राऊंडचं रजिस्ट्रेशन सध्या आज सहा ऑक्टोबरला सुरू झालेलं आहे. परंतु चॉईस फिलिंग मात्र काल संध्याकाळपर्यंत आम्ही पाहिली तर चॉईस फिलिंग सुरू झालेलं नाही. त्याचबरोबर सीट मॅट्रिक्स एम सी सीचं सुद्धा
डीम्ड कॉलेजचं त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याचं आलेलं नाही. आठवा अपडेट जो आजच्या दिवसाचा आहे तो म्हणजे ऑल इंडिया कोट्याचा B M S, B H M S आणि बी एम एसच्या ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजमध्ये लिस्ट लागलेले आहे, त्याचं रिपोर्टिंगची प्रोसेस सध्या सुरू आहे. ज्यांचं अपग्रेडेशन झालेलं अशा विद्यार्थ्यांना पहिल्या कॉलेजवर सोडून दुसऱ्या कॉलेजवर जाण्याची किंवा रिपोर्टिंग करण्याची जी काही सोय आहे ती सुरू चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्याच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये बी एम एस किंवा बी एच एम एसमध्ये ॲडमिशन घेण्याची प्रोसेस सुरू आहे. परंतु पंच्याऐंशी टक्क्याच्या दुसऱ्या राऊंडचे मात्र जो काही रिझल्ट आहे तो विड्रॉ केला आहे. आता आपल्याला पुढे आज रिझल्ट लागू शकतो. आज सहा ऑक्टोबरला रिझल्ट लागणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे double A triple C AYUSH admission central counselling committee पंधरा टक्के government B M S, B M S आणि बी एच एम एसच्या ऑल इंडिया कोट्याच्या भारत देशातील सर्व सीट्ससाठीचं जे थर्ड राऊंडचं रजिस्ट्रेशन आहे किंवा प्रक्रियेचा सुरुवात ही नऊ ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. सध्या तिकडली प्रोसेस काही चालू नाही आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना आजच्या दिवसामध्ये त्याचबरोबर बी एम एस किंवा बी डी एससाठी ॲडमिशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांची मध्य प्रदेशची प्रोसेस सुरू आहे. त्याचबरोबर ज्यांना बी डी एस करायचं आहे त्याची सुद्धा प्रोसेस तिकडे सुरू झालेली आहे. एकंदरीत आजच्या दिवसाचं संपूर्ण भारत देशामध्ये M C C, double A triple C, C E T cell, Karnataka examination authority किंवा M P NEET, U P NEET या सर्व प्रोसेसच्या संदर्भामध्ये आजचा टुडेज अपडेट मी सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे तो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने.